मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशानुसार बीड जिल्ह्याचे मनसेचे जिल्हाप्रमुख माननीय राजेंद्र मोटे हे गेवराई तालुक्यातील जिल्हा परिषदच्या विविध शाळेला भेट देऊन या शाळेची स्थिती बघत आहेत.
बोला आता.
इंग्लिश मराठी वादावर हा त्यांचा दौरा आहे. पुढे बोलताना मोटे हे काय म्हणतात ते पहा.
जय महाराष्ट्र. मी राजेंद्र मोटे, मनसे जिल्हाध्यक्ष बीड. आज आपण गेवराई तालुक्यातील दादेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणजे वास्तविक आता जे मराठी शाळाच्या संदर्भातले जे काही विषय आहेत किंवा मराठी भाषाचा जे विषय सगळीकडे चालू आहे ते सन्माननीय राजसाहेबांचे पत्र देण्यासाठी सर्व शाळेवर म्हणजे तालुक्यातल्या बहुतांशी शाळा जिल्हा परिषद असतील, संस्थेच्या असतील, हे पत्र देत असताना बऱ्याचशा काही इतक्या वाईट गोष्टी पाहायला मिळाल्या की ते अत्यंत खेदाने या ठिकाणी नमूद करावं लागतंय. म्हणजे एकीकडं काल मुख्यमंत्री साहेबांचं भाषणसुद्धा पाहिलं मी, देवेंद्र फडणवीस साहेबांचं, की मराठी सक्तीचीच राहील या महाराष्ट्रात आणि हिंदीला सुद्धा तिच्यासोबत चालविल्या जाईल हे ते. परंतु वाईट याचं वाटतंय की बहुतांशी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये ना मराठी बी नाही, हिंदी नाही, इंग्लिश नाही, काहीच नाही. म्हणजे एक तर काय झालेलं आहे, दोन शिक्षकी शाळा आहेत बऱ्याच जागेवर, तिथं काहीच म्हणजे सगळेच गुरुजी काय असं वाईट का काम करत नाहीत, परंतु काही जागेवर बहुतांशी ठिकाणी सोमवार, मंगळवार, बुधवार एक गुरुजी, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुसरा गुरुजी, काही जागेवर तर एक शिक्षकी शाळा आहेत. मग जर समजा त्या एक शिक्षकी शाळेचं जर पाहायला गेलं, जशी की आता ही सुद्धा शाळा एक शिक्षकी, साहजिक गोष्ट आहे, सुख आहे दुःख आहे, त्या गुरुजींना सुद्धा एखाद्या वेळेस काही काम निघू शकतंय, त्यांच्या घ- घरचा एखादा विषय असेल, सणाचे विषय असतील, मग ते नाही तर शाळा बंद. मग आपण एकीकडे या सगळ्या गोष्टी करत असताना जर शाळाच बंद राहणार असल्या तर किती अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे. त्या उपर मी बऱ्याचशा शाळेत गेलो, म्हणजे पाठीमागं कोमलवाडी असेल, हे असेल, तर ब बरेचसे जण गायब आहेत. तर मग ते का कसं शिक्षण पद्धती कशी मेंटेन होणार आहे? पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी या सगळ्यांना वेगवेगळे पुस्तक आहेत. मग एकच शिक्षक या पहिली ते पाचवीच्या वर्गांना कसं शिकविणार आहे आणि कसा न्याय जाणार आहे? आणि हे जर आपण ह्या एवढ्या विदारक परिस्थितीमध्ये आहोत तर आपण उद्याच्या ह्या भविष्य, यांचं जे भविष्य आहे त्या भविष्यासोबत पूर्णतः सरकार असेल, ही व्यवस्था असेल, शिक्षण विभाग असेल, खेळतंय आणि ह्या विद्यार्थ्यांना फक्त युनिट म्हणून बघितलं जातंय. तर युनिट म्हणजे सांगायचा उद्देश असा, बस काही नाही, फक्त यांच्या माध्यमातून त्यांना यांच्या नावावर येणारे कपडे, पुस्तकं याचा बिझनेस करायचा आहे, त्याचा शालेय पोषणचा बिझनेस करायचा आहे आणि यांना युनिट म्हणून पोसायचं आहे. थेट मंत्रालय टू बी ओ ऑफिस अशा पद्धतीची साखळी तयार झाली आणि एका आपल्या भविष्य, महाराष्ट्राचं भविष्य चुरगाळण्याचं काम या सगळ्याकडून होतं, त्याला आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सगळे जबाबदार आहे. राहिला सवाल दुसरा, आमच्या लगे आम्ही आज म्हणले नाही काय फरक लगेच पडणार नाही, परंतु याच्यापूर्वी देखील आम्ही आमच्या आता सहकारी या ठिकाणी मनोजराव शेंबडे देखील आहेत, हे सुद्धा असे काही चांगले लोक आहेत की जे शिक्षण व्यवस्थेमध्ये जागरूक आहेत, काहीतरी चांगलं झालं पाहिजे अशी लढाई लढणार आहेत. तर आम्ही सगळे मिळून एक ह्या शिक्षण विषयापुरती एक चा तालुक्यामध्ये एक चांगली तरुणांची फळी निर्माण करून की आपली शिक्षण व्यवस्था बळकट कशी होईल, सशक्त कशी होईल आणि विद्यार्थ्यांचं भविष्य कसं चांगलं होईल यासाठी लढण्यासाठी एक येत्या काळामध्ये आपल्याला सगळं मोठं काम उभा करायचं आहे. आता आपण बिल्डिंग मी पाहिली, अतिशय दुर्दैवी परिस्थिती आहे. ही बिल्डिंग कधीच्याला बी ढासळू शकते, म्हणजे काय जुगार खेळायचा आहे ते सगळं शिक्षण विभाग कोणत्याही पद्धतीने जुगार खेळतोय. आता बऱ्याच बोलायच्या गोष्टी आहेत, परंतु आता नाही का व्हिडिओ लांबच जाईल, त्याच्यामुळे विस्तृत स्वरूपामध्ये आम्ही सगळेजण याच्या पुढे ह्या विषयावर येऊ. परंतु शिक्षण विभागाला कळकळीची विनंती आहे, बाकी सगळे इकडे पैसे काय घ्यायचे ते घ्या, काय खायचे ते घ्या, पण विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळू नका. आणि सरकारला देखील विनंती राहील, मराठी राहिली बाजूला आणि हिंदी राहिली, इंग्रजी राहिली, कोणतीच भाषा ग्रामीण भागात शिकवली जात नाही. तिन्ही भाषा नाही, सक्तीवाली नाही, बगर सक्तीवाली नाही, ऐच्छिक नाही. इथं शिक्षण पद्धती संपल्यात जमा झालेली, याच्यावर सुद्धा कुठंतरी सगळ्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. या विषयामध्ये मी आम्ही शिक्षण मंत्र्यांना देखील भेटणार आहोत आणि याच्यामध्ये काय बदल नाही झाला, आम्ही तर आयुष्यभर विरोधी पक्ष असल्यासारखेच किंवा चळवळीतले कार्यकर्ते रोडवरचे.